नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे नरवाड येथील विष्णू अण्णू भिरडे व सागर विष्णू भिरडे यांनी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला नरवाड तालुका मिरज येथील विष्णू अण्णू भिरडे व सागर विष्णू भिरडे यांनी शनिवारी माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला मिरज येथील आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आमदार खाडे यांनी भिरडे यांचा भाजपमध्ये प्रवेश घेतला व त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले यावेळी नरवाडचे सरपंच माननीय मारुती जमादार धनंजय कुलकर्णी चैतन्य भोकरे अभिजित गौराजे तसेच सुखदेव शेळके राजेंद्र बन्ने धनाजी रामू पोलीस पाटील परशुराम पाटील मारुती धोंडीबा जमादार विकास कांबळे शिवानंद माळी विलास जगदाळे प्रवीण कणप आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते